D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. पिंजऱ्याला हुलकावणी देणारा बिबट्या देवळालीत जेरबंद. देवळाली कॅम्प येथील आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटी लगत असलेल्या गोडसे मळ्यात अशोक गोडसे यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालाय. मात्र या परिसरात अजूनही मादी व तिचा बछडा मुक्त संचार करत असल्याचे नागरिकांनी सांगितले. गेल्या काही महिन्यापासून आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटीच्या लगत असलेल्या नाल्यात बिबट्याचा वावर हा नियमित होता. येथील नागरिकांना अनेकदा त्याचे दर्शन झाले होते. परिसरातील अनेक पाळीव प्राणी त्याने भक्ष्य केले होते. त्यामुळे येथील सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ पगारे यांनी वन विभागाला पिंजरा लावण्याबाबत मागणी केली होती. त्यानुसार गेल्या आठ दिवसापासून वन विभागाने अशोक तुकाराम गोडसे यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता. बुधवार दिनांक बारा रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात बिबट्या पिंजऱ्यात अडकला. त्याच्या ढरकाडीने परिसरात खळबळ उडाली. तातडीने नागरिकांनी वन विभागाला याची माहिती दिली असता वन विभागाचे अधिकारी विजय पाटीलसह अशोक खानझाडे, अंबादास जगताप, पांडुरंग भांगरे हे घटनास्थळी आले. त्यांनी बिबट्या जेरबंद झालेला पिंजरा ताब्यात घेऊन नाशिक येथील गंगापूर रोपवाटिकेमध्ये हलविला. दोन वर्षाचा बिबट्या जरी जेरबंद झाला असला तरी अद्यापही या परिसरात बिबट्याची मादी व तिचा बछडा मुक्तपणे संचार करीत असल्याचा नागरिकांचा दावा आहे. D News Marathi विशेष प्रतिनिधी, नाशिक.